Sangli शिराळामध्ये निघाला हिंदू जन आक्रोश मोर्चा. आमदार नितेश राणेंची मोर्चाला प्रमुख उपस्थिती. शिराळामध्ये हिंदू जन आक्रोश मोर्चा पार पडला. आमदार नितेश राणेंची या मोर्चाला प्रमुख उपस्थिती होती. हिंदू देवदेवतांची व साधू संतांची, प्रत्यक्ष श्री स्वामी समर्थ महाराजांची विटंबना करणाऱ्या ज्ञानेश महाराववर गुन्हा दाखल करा ही मागणी या मोर्चाच्या माध्यमातून करण्यात आली. तसेच महंत रामगिरी महाराज व हिंदू तत्ववादी नेते नितेश राणे यांच्या विरोधामध्येही एका विशिष्ट समुदायाकडून शरियावादी कृत्य व घोषणा देत असंविधानिक मार्गाने निर्देशन सुरू आहेत. या शरियावाद्य विरोधामध्ये देशद्रोहाची कारवाई करावी या मागणीसाठी शिराळामध्ये मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. शिराळामधील अंबामाता मंदिर, मरीम चौक, सोमवारपेठ, कुरणे गल्ली, गुरुवारपेठ, कासार गल्ली आणि तहसीलदार कार्यालय येथे या मोर्चाचे सभेत रूपांतर झाले.
त्यांनी निघालेले जुलूस इथे एकही हिंदूने वाकड्या नजरेने पाहिलं नाही. म्हणजे हिंदू म्हणून आम्ही सगळ्या गोष्टी सहन करायच्या, पण त्यांनी आमच्या देवी देवतांच्या निघालेल्या मिरवणुकीवर, मग हनुमान जयंती असो, गणेश चतुर्थीच्या मिरवणुका असो, त्याच्यावर हे लोकांनी दगडं मारायची. हे आता पुढे चालणार नाही. तुम्ही अगर ही दगडं मारण्याची बंद केली नाहीत तर पुढच्या वेळी तुमच्या ईदच्या मिरवणुकीवर आलेले दगड ह्याचा पण हिशोब तुम्ही घ्यायची तयारी ठेवा, कारण का आम्ही पण आता गप्प बसणार नाही. तुमच्यासाठी जसे मेहमद मोहम्मद पैगंबर आहेत तसेच आमच्यासाठी गणेश गणपती बाप्पा आहेत, तसेच आमच्यासाठी स्वामी समर्थ आहेत, तसेच आमच्यासाठी हनुमान आहेत, देवता आहेत. म्हणून आमच्या देवी देवतांना काही वाकड्या नजरेने बघाल तर उद्या तुमच्या पण ईद आणि मोहरमच्या मिरवणुकांवर तुम्ही शांत पद्धतीने काढू शकणार नाही, एवढं मी त्यांना सांगून ठेवतो.
पण भाजप नेते मुस्लिम विरोधात बेताल वक्तव्य करत असं अजितदादा अ, अ, अमित शहा यांच्याकडे तक्रार करणार आहेत.
बघा, शेवटी
शिंदेच्या आणि
एक एक
<clears throat> शेवटी त्यांना अजितदादांना कुठे तक्रार करायची तरी करू शकतात, तो त्यांच्या पक्षाचा विषय आहे. हिंदुत्वावर आमच्याकडून कुठलीही तडजोड होणार नाही. त्या त्या बाबतीमध्ये आमची भूमिका सरळ स्पष्ट आहे. वरिष्ठांशी बोलला बोलले ते ते काय आम्हाला सांगितलं तर आम्ही त्या पद्धतीने काम करणारे कार्यकर्ते आहोत, पण हिंदुत्वावर तडजोड नाही. मला अपेक्षा होती की जे आमची दिल्लीला तक्रार करतायत त्यांनी आमच्या ह्या गणेश चतुर्थीच्या निघालेल्या मिरवणुकीवर ज्यांनी दगडी मारली त्याच्याबद्दल पण एकदा तरी निषेध करायला केला पाहिजे होता, एकदा तरी त्याच्यावर आक्षेप घेतला पाहिजे होता. ते ज्या दिवशी आक्षेप घेतील ना तेव्हा त्यांना तक्रार पण करायला लागणार नाही, अशी परिस्थिती महाराष्ट्रामध्ये येईल.
पण महायुतीत असताना एकत्र असताना ही वेगळी भूमिका घेतली जाते असं वाटतं.
मी जसं सुरुवातीला भाषणामध्ये काय बोललो, मी इथे एक आमदार म्हणून नाही, पक्षाचा कार्यकर्ता म्हणून नाही, एक हिंदू म्हणून हिंदू समाजाशी बोलायला आलेलो आहे. मी माझ्या धर्माचं काम करतोय. आज माझी धर्मावर, आमच्या धर्मावर आव्हा धर्माला आव्हान दिलं जात आहे, धर्माच्या देवी देवतांच्या मिरवणुकीचा विटंबना केली जाते, दगडी मारली जाते, म्हणून हिंदू म्हणून मी माझी भूमिका आणि माझ्या धर्मासाठी मी लढतो, एवढाच विषय.
भाजप नेते हाजी अराफत यांनी सांगितले की अ, नितेश राणे यांनी मला शब्द दिला आहे, आश्वासन दिलेलं आहे की इथून पुढं मस्जिद असेल किंवा मोहम्मद पैगंबर यांच्याबद्दल काही बोलणार नाही.
हो, मी तेव्हाही काय बोललो नव्हतो. म्हणून माझी अपेक्षा आहे, हाजी अरफत जी आमच्या पक्षाचे आहेत, माझा आणि त्यांच्या सागरला एकच बॉस बसतो, हं? म्हणून आमच्या एक विचाराचे असले आणि त्यांच्या शाबीर शेख बरोबर माझ्या वडिलांचे फार जुने संबंध आहेत. म्हणून जसं मोहम्मद पैगंबराबद्दल मी काय बोलू नये अशी त्याची अपेक्षा आहे, तसंच जेव्हा ईदच्या मिरवणुकी सॉरी काल गणेश चतुर्थीच्या मिरवणुकीवर दगडी मारली तेव्हा हाजी अरफतनी पण पुढे येऊन निषेध करायला हवा, एवढं मित्र म्हणून मी त्याच्याकडून अपेक्षा ठेवतो.
महायुती दोन भाजप आता दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत एकशे साठ जागा लढवणार आहे.
तुम्ही एका छोट्याशा कार्यकर्त्याला मोठा प्रश्न विचारू नका.
तुम्ही सर्वधर्म समभाव या गोष्टीला आहे तो विरोध केलेला आहे, नेमकं का हा विरोध वाढतोय?